मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम. मुक्यालाही बोलतं करणाऱ्या आणि पंगू असणाऱ्यांना सुद्धा पर्वत पार करण्याची शक्ती देणाऱ्या माधवाला वंदन करून आजचा विषय आपण पुढे नेऊया. नमस्कार, मी अंबादास मजगे भज गोविंदम या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आपण ज्या विषयावर विचार करतो आहे, ज्याचं मंथन करतो आहे, तो विषय आहे चर्पट पंजरिका. आणि त्या चर्पट पंजरिका या स्तोत्रातील एका एका मंत्राचा आपण विचार करतोय. श्रीमद आद्य shankaracharya अतिशय सुंदर रीतीनं मानवी जीवन कसं वाया सामान्य माणूस किती वाया घालतोय याचं विचार करून त्यावर उपाय सांगण्याचा सुद्धा ते प्रयत्न करतात, समजावण्याचा प्रयत्न करतात की माणूस कुठे चुकतो आहे, काय काय करायला पाहिजे या माणसानं, याविषयी सुद्धा ते अतिशय सुंदर रीतीने आपल्याला सांगत असतात. अंगम गलितम पलितम मुंडम दशन विहीनम जातम तुंडम वृद्धो याति गृहीत्वा दंडम तदपि न मुञ्चत्याशा पिंडम भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते प्राप्ते सन्निहिते मरणे नहि नहि रक्षती डुकरुई करणे. श्रीमद आद्य shankaracharya या श्लोकात सांगतायत की माणसाची आशा सुटत नाही. कुठपर्यंत? अंग गलितम, अंगम गलितम, शरीर गळून गेलेलं आहे, गलित गात्र झालेलं आहे, थकलेलं आहे, जीर्ण झालेलं आहे. पलितम मुंडम, डोक्याचे केस गेलेले आहेत, डोक्याचे केस पांढरे झालेले आहेत, दात तोंडामध्ये दात राहिला नाही. जातम तुंडम दशन विहीनम जातम तुंडम, हातामध्ये काठी घेऊन चालतोय माणूस, कारण झोक जाऊन पडतो की काय याचा भरोसा नाहीये त्याला. वृद्धो याति गृहीत्वा दंडम, आणि एवढी सगळी हालत होऊन सुद्धा माणसाची या जीवनाविषयी आसक्ती, आशा जी आहे व्यवहारातली, ही आशा मात्र काही सुटत नाही. तदपि न मुंचत त्याशा पिंडम, आशा पिंड काही सोडायलाच तयार नाही. असं कसं चालू आहे? एवढं झाल्यानंतर तरी माणसानं आशा कमी केली पाहिजे.
पण माणूस ती सोडायलाच तयार नाही, कमी करायलाच तयार नाही. जीवन उच्च प्रतीचं जर बनवायचं असेल तर आशा ही माणसाला मर्यादित ठेवलीच पाहिजे. उच्च प्रतीचं जीवन जगायचं असेल तर सामान्य माणसासारखं, सामान्य काय म्हणू की पशुपक्षासारखं जीवन जगायचं असेल तर मग काही हरकत नाही. पण उच्च जीवन भगवंताला आवडेल असं जीवन जर बनवायचं असेल तर आशा ही जी आहे तिला मर्यादित ठेवलंच पाहिजे. कारण सगळ्या दुःखाचं मूळ जर काय असेल तर ते कामना. कामना रहित होऊन कार्य केलं पाहिजे आपण. कुठलीच कामना नसताना कार्य करत असताना वडिलांनी आईंनी ज्यावेळेस मुलाला सांभाळतात ते सुद्धा कामना रहित होऊन सांभाळलं पाहिजे. पण प्रत्येक ठिकाणी माणसाची कामना काही कमीच होत नाही, आशा काही कमीच होत नाही. कारण आयुष्यभर तेच काम करत राहतोय आणि त्यामुळं शेवटच्या क्षणाला सुद्धा त्याची आशा मात्र सुटतच नाही, त्याला घर सुद्धा सुटतच नाही. पहिल्या भागामध्ये मी सांगितलं होतं बा त्या आजींचं उदाहरण, घर सुटत नाही म्हणजे आशा सुटत नाही तुमची. आशा ही सोडता आली पाहिजे, तिला थांबवता आलं पाहिजे. आजचा माणूस नुसता धाव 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 धावतोय, कशासाठी? इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी. यासाठी धावू नये का मग? नक्कीच धावलं पाहिजे, पण इच्छा आकांक्षा कोणत्या कराव्या हे कळण्यासाठी भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते, त्याच्यासाठी भगवंताची भक्ती आवश्यक आहे. की कामना कोणती करायची, कुठपर्यंत न्यायचंय तिला. कारण कसं असतं पा, सर्वांच्याच इच्छा आकांक्षा काही पूर्ण होत नसतात आणि सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यामध्ये अनेकांचं अहितसुद्धा असू शकतं, नाही का? <clears throat> मागे एक पिक्चर होता बघ, तुम्ही बघितलं असेल, तर त्या कलाकाराच्या वडिलाचं दुकान असतं. मृत व्यक्तींना जे काही सामान लागतं त्या सामानाचं दुकान असायचं. लाकडं असेल, कपडा असेल किंवा ज्या ज्या वस्तू आहेत त्या. आणि तो म्हणतो काय करावं, सध्या सीझन स्लॅक आहे हो. आणि त्याच्या समजा मुलानं समजा ठरवलं की मला एखादी मोठी गोष्ट करायची, 2-4 लाख रुपये पाहिजेत त्याच्यामध्ये, आणि ती गोष्ट मला पूर्ण करायची, गळ्यामध्ये चैन पाहिजे समजा सोन्याची, तर त्या मुलाची इच्छा पूर्ण करण्यासाठी काय करावं लागेल देवाला? त्याच्या बापाचं दुकान चालवावं लागेल. दुकान चालवण्यासाठी अनेकांना मारावं लागेल.
आणि हे योग्य आहे का? नाही. म्हणून सगळ्याच्याच कामना पूर्ण होतील असं नाही. काही जणांना पाऊस पडा वाटतो आणि काही जणांना चिक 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 झाली वाटते. आमच्याकडे पहा, दसरा काढतात. दसऱ्याच्या वेळेस पाऊस पडत होता. त्यांचे महिलांचं बोलणं ऐकलं मी, काय माय हे रोजच पडायले पाऊस, आम्हाला धुणे वाळू घालू देणं, काहीच करू देणं. बघा, निसर्गातली जी गोष्ट आहे ना ती विनाकारण होत नसते. हां, त्या सगळ्या गोष्टीचे कारण आम्हाला समजत नाहीत ही गोष्ट वेगळी, पण निसर्गामध्ये जी जी गोष्ट घडते तिच्या पाठीशी काहीतरी मोटिव्ह आहे, खूप मोठं कारण असतं आणि ते निसर्ग हानी होऊ नये यासाठीच असतं. पण ते आपल्याला कळत नसतं, म्हणून आपण त्याच्याकडे म्हणतो हे कशाला यायले ते कसं. मग अनेकांच्या इच्छा आकांक्षा सगळ्यांच्या पूर्ण होतील असं नाही. म्हणूनच सांगितलेलं आहे की इच्छा आकांक्षावर अंकुश असला पाहिजे. इच्छा आकांक्षा करायला हरकत नाही, त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्नही हवा, पण त्या इच्छा आणि कामनेसाठी वेळपेस होणं योग्य नाही. त्याची तृष्णामध्ये नकोय रूपांतर व्हायला. तृष्णा झाली का अवघड आहे. तृष्णा म्हणजे काय? पाहिजेच, तहान. थोडक्यात तहान लागली पाहिजे. ते म्हणते काही करा आता मला पाणी पिलंच पाहिजे. ही तहान आहे, तृष्णा. ही तृष्णा म्हणजे पाहिजेच. मग पाहिजेच ही जी वृत्ती आहे ती भोगासाठी असता कामा नये. आपल्याकडे उदाहरण आहे, मला ही गोष्ट पाहिजेच, ती मिळालीच पाहिजे, आणि त्या मिळालीच पाहिजे यासाठी काय, आपल्याकडे रावणाचं उदाहरण आहे. सीतामातेला घेऊन गेला आणि घेऊन गेल्यामुळं तृष्णेमुळंच झालं ना, आणि या तृष्णेमुळं एवढी की मलाही पाहिजे, आणि त्या तृष्णेपोई तिला घेऊन गेला आणि त्याचा परिणाम काय झाला, स्वतः तर मेलाच हो, मुलांना सुद्धा मारलं, कुटुंब उद्ध्वस्त झालं. एवढं मोठं राज्य, एवढा मोठा विद्वान माणूस, पण एका तृष्णेपायी स्वतःचं जीवन संपवलं. म्हणून ही फार अवघड आहे. म्हणून सांगितलं शंकराचार्यांनी की आशा सोड आता तरी, एवढं व्हायले तरी तुझी आशा सुटणं झाली. भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. त्याचा मार्ग कोणता आहे आशा सोडायचा? ते भज गोविंद, गोविंदाची भक्ती करायला लाग, म्हणजे आशा तृष्णा ऑटोमॅटिक कमी व्हायला लागते, तिला योग्य रूपांतरित व्हायला लागते. कुणीकड लावायचे तिला हे त्याला समजायला लागतं.
आपल्या भारतीय परंपरेमध्ये एक विधी पाहू, मेल्यानंतर तो पिंड ठेवला जातो आणि त्या पिंडाला कावळा तोंड लावलं पाहिजे त्यांना. आणि ते लावत नसेल तर घरची म्हणतात, अहो काय राहिली का तुमची इच्छा आकांक्षा राहिली का, बाब्याला विचारतो, बबीला विचारतो, हे करतो, चांगलं करतो, तुमच्या आईला चांगलं करतो, असं काहीतरी म्हणून. म्हणजे इच्छा आकांक्षा काय आहेत, म्हणजे माणूस मेल्यानंतर सुद्धा इच्छा आकांक्षा शिल्लक राहतात. यासाठी एवढ्या इच्छा करू नये की त्या वासनेचे पोटी जन्म घेणे लागे. म्हणून संतांनी सांगितलेले, संत काय वेडे होते का उगाच? कामना सुद्धा आपल्याकडे राजा भरतहारीची कथा आहे, नंतर केव्हा भेटले तेव्हा सांगू की ती कशी त्याच्यासाठीच त्यांना ते जन्म घ्यावा लागला. जड भरताची, सॉरी भरतहारी, जड भरताची कथा आहे. त्या जड भरताच्या ह्याच्यामध्ये हेच सांगितलेलं आहे. म्हणून प्रयत्न करायचा नाही का, इच्छा करायचीच नाही का, करायची, प्रयत्न करायचा, पण प्रयत्न करून जे मिळेल त्याचा मात्र प्रसाद समजला पाहिजे. कुठं थांबायचे हे कळालं पाहिजे माणसाला, आणि जे आहे त्याचा आनंद घेता आला पाहिजे. एक उदाहरण सांगतो बा, एकदा 10वीचा निकाल लागला होता आणि एका घरी मी सहज गेलो. त्यांच्या मुलाला का मुलीला 89% 90% मार्क काहीतरी मिळाले होते. आणि आता विचार करा, आमच्या काळामध्ये तर बघा पास झाले की मस्त आनंदी, आठ मोकळा राजा. खरंच ते जीवन काय वेगळंच होतं. तो आनंद आजच्या लेकरायला भेटना आणि मायबापही घेणार ते कुठला आनंद. इतकं नाही तर तेवढं पाहिजे होते, तेवढं नाही तर त्याच्यावरही तेवढं पाहिजे होतं, तेवढं नाही त्याच्यावरही पाहिजे होतं. कुठं थांबणार आहे हे? कोणी ना कोणी आहेच आहे, हे चालूच आहे. ती विचारलं, मी म्हणलं काय झालं हो तुम्हाला, असं का करताय तुम्ही, एवढं काहून तुम्ही शांत आहेत? नाही म्हणले, अजून जर 2-3% जर पडले असते तर म्हणे फलाण्या फलाण्या कॉलेजला नंबर लागला असता. मी म्हटलं अहो ते 89, 90 आहेत, त्याच्या पाठीमागं पण एवढे मोठे ते तरी बघा ना, तुम्ही तर खूप पुढे आलेले आहेत. आणि समजा 2-3% जरी पडले असते तरी समजा पुन्हा तिथून माणसानं काय विचार केला असता त्यांनी, नाही नाही आता हे ना याच्यापेक्षा ते दुसरं कॉलेज आहे ना ते फार चांगलं आहे, अजून 2-4% असते तर अजून त्या कॉलेजला लागलं असतं. मी नावं घेत नाही त्याच्यासाठी, कोणाचं प्रमोशन करायचं नाही आपल्याला. हे कुठं थांबणार आहे?
खेड्यातला माणूस छोट्या शहरात येतो, छोट्या शहरातला माणूस मोठ्या शहरात जातो, मोठ्या शहरातला माणूस राजधानीत जातो, राजधानीतला माणूस मोठ्या राजधानीत जातो, त्या राजधानीतला माणूस परदेशात जातो, पुन्हा परदेशामध्ये वेगवेगळे ठिकाणी आहेतच वेगवेगळे. हे झालं कॉलेजचं उदाहरण. माणसाच्या जीवनात असंच आहे. कुठंतरी थांबता आलं पाहिजे, थांबायचं शिक्षण दिलं पाहिजे. म्हणून लहानपणापासून आई वडिलांनी सुद्धा तसं वागलं पाहिजे, त्याप्रमाणे आनंद घेता आला पाहिजे आणि थांबायचं सुद्धा शिक्षण दिलं पाहिजे. सगळ्याच आशा आकांक्षा आपल्या पूर्ण होत नसतात, याचं शिक्षण विद्यार्थ्यांना किंवा आपल्या पालकांना, मुलांना आपण दिलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी बघतो बघा, नाही हो आमच्या जीवनात आम्हाला मिळालं नाही, लेकराला तरी मिळावं ना, म्हणून त्या भले एवढी मोठी साधनं त्या मुलांना देत राहतात. पण संस्कृत श्लोक काय सांगतो? विद्यार्थिनो कुतः सुखम, सुखार्थिनो कुतो विद्या, विद्यार्थिनो कुतः सुखम. सुखाची साधनं जर विद्यार्थ्याला असली तर तो शिक्षण घेत नाही, आणि ज्याला शिक्षण घ्यायचंय त्याला सुखाची साधनं मिळत नाही. सुख घेत नाही म्हणूनच विद्या मिळते त्याला, ही गरज आहे. पण आपण काय करतो, त्याचे साधनं एवढे सगळे, त्यानं मने तोंडातून शब्द काढायला उशीर की ती वस्तू हजर, तोंडातून शब्द म्हणाले तिने हजर. मग असं तयार होतं, त्याला वाटतं मी म्हटलेली गोष्ट झालीच पाहिजे, आणि तो एवढा द्वेषानं उठतो. एखादी गोष्ट, अहो जीवनामध्ये सगळ्या गोष्टी कोणाच्याच मनासारखं होत्यात, देवाच्या मनासारखं होईना झाले. माणसं वागायलेत काय देवाच्या मनासारखं? देवानं बनवलेलं हे मॉडेल आहे, हे मॉडेल देवानं बनवल्यासारखं वागतंय का? नाही वागत ना. मग देवाला सुद्धा मनासारखं घडतंय का? नाही. मग माणसाच्या सगळ्या गोष्टी मनासारख्या कशा होतील? सगळ्या गोष्टी त्याच्यासारख्या कशा मिळतील? हे शिक्षण देणं गरजेचं आहे आज. म्हटलं की पोरानं दे, म्हटलं की पोरीनं दे, म्हटलं काही वेळेस थांबवताही आलं पाहिजे. आता नाही ना, तू म्हणालास ना ठीक आहे, आपण 1-2 महिन्याने घेऊ, सध्या नाही आपल्याकडे वित्त नाही, आपण ती गोष्ट नंतर करूया. म्हणजे त्याला कळतं की मिळालेली गोष्ट लागलीच मिळत नाही, तिला थांबावं लागतं. पण ह्या इन्स्टंट कल्चरनं माणसाला थांबायचंच शिकवलं नाही. आमच्या लहानपणी ज्यावेळेस आहे ना, गुलाबजामुन जर खायचे असतील, आज जर तयार झाली तर आम्हाला 2 दिवस थांबावं लागायचं.
कारण ती सगळी प्रक्रिया, त्याचा खवा करायचा, मग ते खवा तयार केला आटवण्यासाठी वेळ लागणार, ते आटवण्यासाठी वेळ झाला पुन्हा ते तयारणार, पुन्हा ते पाकात टाकणार, मग ते त्याच्यामध्ये पाक चिरणार आहे, नंतर आपल्याला मिळणार. पाक किती वेळ लागतो. आणि आज हॉटेलमध्ये गेली, ऑर्डर दिली की लागली तयार, श्रीखंड लागलीच तयार. त्या इन्स्टंट कल्चरमुळं माणसाला सगळ्या गोष्टी इन्स्टंट असाव्या असं वाटतंय, पण सगळ्या गोष्टी मिळत नाहीत आणि त्यामुळं थांबण्याचा आनंदसुद्धा नाही. थांबून ज्यावेळेस तुम्ही ती गोष्ट करता त्यावेळेस तिचा काय आनंद वेगळा असतो. म्हणून आम्हाला थांबायचं शिकलं पाहिजे. आशा आकांक्षा कुठंतरी मर्यादित करता आल्या पाहिजे, नाही ते जीवन संपून जातं. एका माणसाला सांगितलं, तू जिथपर्यंत जाशील तिथपर्यंत तुझी जमीन आट एकच आहे, संध्याकाळी सूर्य मावळायच्या अगोदर तू वापस इथं आलं पाहिजे. तू जिथपर्यंत जाशील तेवढी तुझी जमीन. नियोजन वगैरे काय पाहिजे का नाही माणसाकडे? हा निघाला, अरे जेवण कर, नाही नाही, त्याच्यात वेळ कशाला घालायचा, पटकन जातो, पटकन जातो. पाणी पे, नको, पाणी पण नको. पळायला लागला, पळायला लागला, पळायला लागला. आणि मग कारण का, जेवढा पळल तेवढी जमीन ह्याची. आणि पळाला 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 पळाला, 12 वाजले, 1 वाजले, थांबावं काही, पायावं, खावं प्यावं, काहीच नाही, सारखं पळत आहे. बरं वापस यायचे ते कळणार नाही, कारण वापस आल्याशिवाय ते मिळणार नाही. शेवटी पळत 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 राहिला, व करकर ऊन पडलेलं, 2 वाजता 2:30 वाजेपर्यंत पळाला आता. आणि मग शेवटी भाता फुटला छातीचा, पळून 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 तोंडातून रक्त येऊन जिथंच गतप्राण. एवढी सगळी जमीन मिळवण्यासाठी तू सगळीच घालून टाकला ना, जीवनच संपवलं ना. म्हणून कुठपर्यंत पळायचं आणि कुठून वापस यायचं हे कळणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि ते कळण्यासाठी श्रीमद भगवद्गीतेचं चिंतन झालं पाहिजे, उपनिषदांचा स्वाध्याय झाला पाहिजे, भारतीय ग्रंथांचं अध्ययन झालं पाहिजे. तर माणसाला कुठं थांबायचं हे कळतं, कुठून वापस यायचं हे सुद्धा कळतं, आशा किती लांबवायची हे सुद्धा कळतं. नाहीतर माणूस <clears throat> आशा नुसत्या लांबवतच राहिलेला. कारण वस्तूमध्ये आनंद नाही ही गोष्ट माणूस समजायलाच तयार नाही. भोगामध्ये आनंद नाहीये, वस्तूमध्ये आनंद नाहीये, तर आनंद कशात आहे हे समजण्यासाठी भगवद्गीता आहे.
राजा भर्तृहरी म्हणतो बघा, कारण जेवढे भोग <clears throat> आपण भोगू तेवढी तृष्णा वाढते. आग विजवायची आणि आग विजवायची आणि रॉकेल आणून टाकायचं, आग विजल का? म्हणून भोग भोगल्यानंतर तृष्णा आणखीन वाढते, अजून भोग भोगा वाढतात. भोगान भुंक्ता वयमेव भुक्ता, तपोन तप्तन वयमेव तप्ता, कालोन यातो वयमेव याता, तृष्णान जीर्णा वयमेव जीर्णा. म्हणजे काय, भोग भोगले नाहीत, भोगांनीच आम्हाला भोगलं. तप आम्ही केलं नाही तर आम्ही तापल्या गेलो. काल गेला नाही तर आम्हीच गेलो वरी, पण काळ नाही. तृष्णा जीर्ण झाली नाही तर आमचं शरीर जीर्ण झालं, पण तृष्णा काही कमीच झाली नाही. म्हणजे आमची आशा आकांक्षा काही कमीच तयार नाही झालीच नाही. असं काय कामास? इंद्रिय सुखाच्या मागं धावताना माणसानं स्वतःच विचार केला पाहिजे की आपण भोगल्या जातोय, आम्हाला भोगल्या जायचं नाहीये. हे भगवंतानं दिलेले शरीर आहे, याची किंमत करता आली पाहिजे. बघा, काही माणसामध्ये मी मजा करायलो आणि मद्य पितात, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, मला काही म्हणायचं नाही तो, पण ते मद्य ह्याला पितं का हे मद्याला पितं? कारण शेवटी संपतो माणूस, सगळे लिव्हर जातं, किडनी जाते, हे जाते, ते होते, सगळे सगळं सगळं. आनंद असा असला पाहिजे तीन प्रकारे, तुष्टीरस्तू, शांतीरस्तू आणि पुष्टीरस्तू. तृप्तता मिळाली पाहिजे, पुष्टता मिळाली पाहिजे आणि शांती मिळाली पाहिजे. ह्या तीन गोष्टी असतील तर त्या भोग भोगावे, नाही तर काही उपयोग नाही त्याचा. ते आम्हालाच खलास करणार आहे. मागं आमच्या लहानपणी एक ॲड चालायची बा टीव्हीवर, मौत किस्तो में. सिगरेटच्या अशा आडव्या होत्या आणि त्याच्यावरती तिरडी बांधलेली. ते जितके जितके तुम्ही वडताल तेवढी मौत किस्तो में, हप्त्यानं मौत येते म्हणते सांगितलेलं. सिगरेट तू वडली का तुला सिगरेट निवडलं? सिगरेटनं संपवलं माणसाला. काय टाकावं काय नाही हे कळालं पाहिजे माणसाला. याच्यामध्ये पेट्रोलच्या गाडीत डिझेल टाकत नाही आपण, गॅसच्या टाकीमध्ये पेट्रोल भरत नाही. मग याच्यामध्ये नको ते काय? याच्यामध्ये कशाची आवश्यकता आहे? भगवत विचाराची आवश्यकता.
महान बनण्यासाठीचा सिद्धांत, चिंतन, विचार यामध्ये टाकण्याची गरज आहे. भगवद्गीतेमध्ये सुद्धा फार छान सांगितलं बघा ह्या कामनेवर की कारण सगळ्या ह्याचं जर मूळ काय असेल तर ते कामना आहे, आशा आहे. मी आशा वेगवेगळी वाढत जाते. आपण सांगतोय थांबायचं म्हणजे काय, आशा थांबवली पाहिजे माणसानं. कुठेतरी थांबला म्हणजे आशाला थांबवता आलं पाहिजे. ध्यायतो विषयान पुंसः संगस्तेषुपजायते, संगात संजयते काम, कामात क्रोधो विजायते, क्रोधात भवती संमोहा, संमोहात स्मृती विभ्रमा, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. ध्यान केलं, विषयाचं ध्यान केलं की त्याचा संग जडला जातो. संग जडला की त्याच्यातून काम निर्माण होतो, कामना तयार होते. कामना तयार झाली की त्याच्यातून क्रोध, ते नाही मिळालं क्रोध तयार होतो, मिळालं आसक्ती तयार होते. दोन्ही आहे, दोन्ही कोण घाट आहे. काम पूर्ण झालं त्याच्यात आसक्ती लागते, नाही पूर्ण झाले क्रोध येतो. क्रोधात भवती संमोहा, क्रोध आला की माणसात मोह निर्माण होतो, त्याला काय करावं कळत नाही. आणि संमोहा स्मृती असो, आणि मोह निर्माण झाला की बुद्धीचा नाश होतो. स्मृती विभ्रम, स्मृती मी कोण आहे कुठला आहे हे काही कळायला लागत नाही, आणि त्याच्यातून मग बुद्धी नाशात प्रणश्यते, बुद्धी होते आणि त्याच्यातून माणूस संपतो. किती सुंदर आहे. स्थितप्रज्ञाचं लक्षण सांगताना भगवंत ही गोष्ट सांगतात. म्हणून आम्हाला थांबता आलं पाहिजे. डोळ्यांचे भोग आहेत, कानांचे भोग आहेत, पंचेंद्रियांचे भोग आहेत. हे भोग भोगायचे नाहीत का? नक्कीच भोगायचे आहेत, पण त्याचं उदात्तीकरण करता आलं पाहिजे. डोळ्यांनी जे पाहीन भगवंता ते तू बनवलेली सृष्टी पाहिजे. कानाने ऐकील तुझे विचार, भगवद्गीता, उपनिषद, गीता हे मी ऐकेन. हे कानाचं मी उदात्तीकरण करायचे, इच्छा ती असली पाहिजे. डोळ्यानं हे पाहीन मी, कानाने ते ऐकीन, दातानं पडलेलं आहे जेवण तर करणं गरजेचं, कारण शरीर आहे तोपर्यंत जेवण भाग. पण आता मी स्वतःसाठी नाही जेवायचं आहे तर कुणासाठी जेवायचं आहे? ओम सहना ओतू सहनोभुनक्तु सहवीर्यं करवावहे. हे यज्ञकर्म पुरण्यासाठी तुझ्यासोबत मी हे जेवण करतोय, तुला जेवू घालण्यासाठी मला जेवायचंय, अन्यथा मला याची गरज नाही आहे. म्हणून भगवंताची सृष्टी पाहण्यासाठी, समजण्यासाठी माणसानं आपल्या आशेला असं उदात्तीकरण केलं पाहिजे. आणि ज्याला हे उदात्तीकरण जमलं, आणि ते जमण्यासाठी भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते प्राप्ते सन्निहिते मरणे नाही नाही रक्षित डुकरुई करणे. यामध्ये जर आम्ही जर नाही केलं तर आयुष्याच्या शेवटी सगळा करत असताना थांबलो आणि मग म्हटलं अरे करायचं राहिलं, पुन्हा उपयोग नाही. म्हणून आजच जागृत राहून भगवत विचाराप्रमाणे चालण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि तसं चालण्याची शक्ती भगवंतानं आपल्याला द्यावी. आद्य शंकराचार्यांकडे हे सुद्धा आपण मागूया की तुम्ही जे सांगताय तसं जीवन जगण्याचा आम्ही प्रयत्न करूया, करणार आहोत आणि त्यासाठी आम्हाला शक्ती द्या. जय श्रीकृष्ण.